हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, आज आपण ना इथे PCOS आणि PCOD यासाठी ना खूप एकदम सिंपल योगासने पाहणार आहोत. खूप महिलांना हा त्रास असतो, खूप मुलींना सुद्धा हा त्रास होतो. तर त्यासाठी ना तुम्हाला आता तुम्ही डॉक्टरकडे जरी गेला तरी आता डॉक्टर सुद्धा सल्ला देतात की दररोज योगासने करा, काही योग अभ्यास तुम्हाला सांगतात, तर तेच आपल्याला करायचे आहेत. जर तुम्ही दररोज एक्सरसाइज ह्या केल्या ना तर तुम्हाला 100% या सगळ्या समस्यापासून आराम मिळणार आहे. फक्त तुम्ही त्यासाठी सातत्य ठेवलं पाहिजे. असं नाही की 2 दिवस केलं, 4 दिवस केलं, 5 दिवस केलं, असं करायचं नाहीये. कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला एका महिन्यातच तुमचा फरक दिसणार आहे. तर चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहे. आणि हे सगळे जे योगा प्रकार आहेत ना त्याच्यामुळे तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करणार आहात. तुमचा जर पोटावरचा फॅट खूप जास्त असेल, पूर्ण शरीरावर तुमची चरबी असेल, वजन कमी होत नसेल, वजन खूप वाढलेलं आहे, ते सुद्धा कमी होणार आहे. एकदम सिंपल योगासने आहेत. तर चला पाहूया. सुरुवातीला मी तुम्हाला इथे 10-10 काउंट करून दाखवणार आहे. तुम्हाला इथे 5 योगासने दाखवणार आहेत. ही जर तुम्ही रेग्युलरली केली ना तर तुम्हाला 100% रिझल्ट दिसणार आहे. फक्त रेग्युलर करायचे आहे. तर चला, तर सगळ्यात पहिला आपण योगाभ्यास पाहणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे, त्यानंतर आपला उजवा पाय आपल्याला जवळ घेऊन यायचा, त्यानंतर डावा पाय आणि इथे आपण बटरफ्लाय करणार आहोत. दोन्ही हात इंटरलॉक आपल्या पायाच्या खाली ठेवायचे, जेवढे पाय येत आहेत सुरुवातीला तेवढे, आणि पूर्ण पाय आपल्याला अप डाऊन असं तुम्हाला पूर्ण 100 वेळा करायचंय. आता नवीनच करताय तर 50 वेळा करा. हळूहळू त्याचा स्पीड वाढवायचंय. 1 2 3 4 5, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. 6 7 8 9 10 असं तुम्हाला 50 किंवा 100 वेळा करायचे. सुरुवातीला 50 करा, त्यानंतर 100. आता आपण इथे नेक्स्ट आपल्याला सेम असेच पाय ठेवायचे आहेत. दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवायचे आणि पाय फक्त आपल्याला एकत्र जॉईन करायचे. 1, पुन्हा हाताने खाली स्ट्रेच. 2 3 4. फ्रेंड्स, ह्या सगळ्या व्यायामाने ना माझ्या क्लासमध्ये पण खूप महिलांना फरक दिसलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर रेग्युलरली केलं ना तर तुम्हाला सुद्धा फरक दिसणार आहे. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे. आता यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आपला डावा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करून वरती आपला डावा हातात आपला पाय पकडायचा आहे आणि आपला उजवा हात इथे गुडघ्याच्या इथे ठेवायचा आहे आणि आपला पाय आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचा. पुन्हा आपल्याला साईडला घेऊन यायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला 20 वेळा करायचंय. नवीनच करताय तर 10 वेळा करा. आता नेक्स्ट आपल्याला डाव्या पायाला सुद्धा सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय. पाय समोर घेऊन पुढे घेऊन यायचंय, पाठीमागे. 1 2 3 4 5. नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. 6 7 8 9 10 and slowly relax. असं तुम्ही 2 वेळा सुद्धा करू शकता, 10-10 चे सेट मारून. आता नेक्स्ट आपण हा व्यायाम पाहणार आहोत. दोन्ही लेग्स आपल्याला ओपन करायचे आहे. तुम्हाला जेवढे होत आहेत तेवढे पाय इथे स्ट्रेच होणार आहेत. सुरुवातीला 1-2 दिवस पाय खूप दुखू सुद्धा शकतात, पण तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. हळूहळू पायांना सवय झाली ना की तुमचं दुखणं पण कमी होणार आहे. यामुळे तुम्ही तुमच्या कमरेचा, पोटाचा फॅट सुद्धा कमी करणार आहात. त्यामुळे नक्की करा. इथे काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि इथे आपण चक्की चलावासन करणार आहोत. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, पूर्ण सर्कल करायचं. 2 3 4 5 असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय डाव्या साईडून. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. पुन्हा वरती इथे आलो, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 2 3 4 5 10 वेळा करायचं आहे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. आता आपल्याला सेम आपण नेक्स्ट आपण व्यायाम पाहणार आहोत. सेम आपल्याला पाय ओपन करायचेच आहे तसेच, आणि आपल्याला इथे दोन्ही हात श्वास घेत वरती, आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू दोन्ही हात खाली, पूर्ण हात खाली स्ट्रेच करायचे अँड होल्ड. तुम्ही जेवढं शक्य आहे तुम्हाला जाणं तेवढंच तुम्हाला खाली जायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. तुमच्या मांड्या पूर्ण स्ट्रेच होणार आहे, थोडंसं दुखणार सुद्धा आहे. 10 वेळा काउंट करायचंय. होल्ड. 1 2 3 4 5 6. तुम्ही सुरुवातीला एवढे खाली गेलात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस करायची अँड त्यानंतर स्लोली रिलॅक्स. असं किमान तुम्हाला 3 वेळा तरी करायचंय, खाली जाऊन होल्ड राहायचंय. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आपल्याला पाठीवरती झोपायचं आहे. एक प्राणायाम सुद्धा पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित समजतील. आपल्याला इथे पाठीवरती झोपायचंय आणि आपले दोन्ही पाय ना आपल्याला 90 डिग्री सरळ वरती उचलायचे आहेत. आता जर तुम्हाला पाय वरती सरळ उचलता येत नसतील तर दोन्ही हात तुम्हाला इथे कमरेखाली ठेवायचे आहेत आणि पाय पूर्ण स्ट्रेट 90 डिग्री सरळ, आणि इथे पाय तुम्हाला ओपन करायचे आहेत आणि क्रॉस. 1 2 3 4 5 6, पूर्ण पाय ओपन करायचे आहे. 7 क्रॉस करायचे, त्यानंतर 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. प्रत्येक एक्सरसाइज तुम्हाला 20-20 वेळा काउंट करायची आहे. आता इथे आपण प्राणायाम पाहणार आहोत. प्राणायाम करणं पण खूप गरजेचं आहे. तर आता आपण इथे भ्रामरी प्राणायाम पाहणार आहोत. एकदम सोपा प्राणायाम आहे. तुम्हाला काय करायचंय, सुखासन या पोझिशन मध्ये बसायचं आहे व्यवस्थित, पाठ कंबर सरळ, आणि तुम्हाला तुमचं लक्ष पूर्ण तुमच्या श्वासावरती ठेवायचंय. सुरुवातीला तुम्हाला डोळे बंद ठेवायचे आहे.
स्लोली नॉर्मली श्वास घेत राहायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे. इनहेल करायचंय, श्वास घ्यायचा आहे डीप, स्लोली एक्सहेल. असं तुम्हाला 4-5 वेळा करायचंय. आता इथे आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. आपला अंगठा आपल्या कानावरती ठेवायचा आहे, थोडा हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचंय, दाबायचं आहे. आपलं एक बोट आपल्या ॲब्रोच्या वरती, दोन आपले डोळ्यांवरती, एक आपल्या नाकाच्या इथे खाली, आणि हात सरळ आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला गळ्यातून म चा उच्चार करायचा आहे. आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपल्याला आपल्या बाजूला भुंगाचा आवाज येतोय करून. तर मी तुम्हाला करून दाखवते. इनहेल, श्वास घेतला, श्वास सोडत पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, श्वास सोडत आपल्याला 5 वेळा किमान करायचा आहे, हळूहळू 10 वेळा. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्याला रब करायचे, आपल्या पूर्ण आपल्या डोळ्यांवर, फेसवरून, आपल्या पूर्ण शरीरावरून फिरवायचे आणि रिलॅक्स व्हायचे. त्यावेळेला तुम्ही भ्रामरी प्राणायाम करताना खूप छान प्राणायाम आहे. त्यावेळेला तुम्हाला इथून गळ्यातून आवाज काढायचा आहे. तो आवाज त्या व्हायब्रेशनला तुम्हाला स्वतःच फील करायचा आहे. ज्यावेळेला आपण श्वास घेतो, श्वास सोडत जसा आपला श्वास स्लोली होत जाणार आहे, आपण घेतलेला सोडतो त्यावेळेला आवाज पण तसाच आपल्याला स्लोली स्लोली कमी होत जाणार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.